नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गजानन सैरिसे आपलं सर्वांचं एज्युकेअर क्लासेसच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती सर्वांचं खूप मनापासून स्वागत करतो आहे. ठीक आहे मित्रांनो, संघर्ष संपला तुमचा, आज तुमचा पेपर होता आणि आता वाट आहे ती आन्सर कीची, परंतु त्या आन्सर की येण्याच्या आधी, आयोगाची आन्सर की येण्याच्या आधी, ठीक आहे, जो आयोग आहे EDUCARE CLASSES AMRAVATI, ठीक आहे, तर या आयोगाची आन्सर की आलेली आहे, बरोबर आहे. आपल्या क्लासेसची आन्सर की आलेली आहे, प्रत्येक विषयाच्या आन्सर या ठिकाणी आलेले आहे. तर बघूया 5 मिनिटांमध्ये सर्व मराठीचे, बरोबर आहे, TET paper 2, बरोबर आहे, TET paper 2 2025 आज, ठीक आहे, जी एक्झाम तुमची झालेली आहे, तर त्यामध्ये पेपर 2 मध्ये जे मराठी व्याकरण विचारलेले आहे, एकूण 30 प्रश्न विचारलेले आहेत, त्याचे आन्सर आपण या ठिकाणी बघूया. ठीक आहे मित्रांनो, चला तर बघा या ठिकाणी <coughs> सुरुवातीला 3 प्रश्न, प्रश्न 1 ते प्रश्न 3 यामध्ये आपल्याला काय विचारलेलं आहे, पॅसेज विचारलेला आहे. पॅसेजचे उत्तर बघा मित्रांनो, अतिशय छान आलेले आहे. पहा, दुःखाविषयी सांगताना पुढीलपैकी कोणते उदाहरण उतार्यात आलेले नाही? तर पहा काय म्हटलंय, गोड जेवण आलेलं आहे, अंधारी रात्र आलेलं आहे, परीक्षेच्या वेळेचे कष्ट आलेले आहे, रडणारी व्यक्ती याच्यामध्ये आहे का? नाही. मग राईट आन्सर काय, ऑप्शन नंबर 3, बरोबर आहे, यस, अगदी बरोबर. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा मित्रांनो, या ठिकाणी दिसते आपल्याला, ओके. दुसरा प्रश्न बघा, दुःखे कशासाठी येतात? तर आपल्याला माहित आहे कशासाठी, कसोटी पाहण्यासाठी येत असतात. कशासाठी येतात? कसोटी पाहण्यासाठी. तर हे सुद्धा ऑप्शन लक्षात ठेवा, आपण आनंदी व्हावे यासाठी, परंतु मोस्ट ऑफ आन्सर काय येऊ शकते आपलं, तर बा दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर 1 येऊ शकते. ठीक आहे, चला त्यानंतर बा उतार्यातून लेखकाचा कसा दृष्टिकोन आपल्याला प्रतीत होतो? तर लेखकाचा दृष्टिकोन हा कसा, तर सकारात्मक असू शकतो, बरोबर आहे. तसं आपल्याला या परिच्छेदामध्ये वाचल्यानंतर लक्षात येते, बरोबर. चला, हे झाले पॅसेजचे 3 प्रश्न. आता या ठिकाणी एक कविता तुम्हाला विचारलेली आहे, अतिशय छान कविता आहे, ती मी वाचणार नाही, ठीक आहे, मला खूप आवडलेली आहे कविता आणि अतिशय भावपूर्ण कविता आहे. ठीक आहे, <coughs> काय म्हणते आहे, याच्यावर सुद्धा 3 प्रश्न विचारलेले आहे. कळीसाठी कोण वाट पाहत आहे? तर कळीसाठी वाट कोण पाहत आहे? सूर्याचा किरण. कळीसाठी वाट कोण पाहत आहे? सूर्याचा किरण. ठीक आहे, ऑप्शन 3. त्यानंतर बघा, पुढीलपैकी कोणता निर्धार कळीच्या मनात नाही, बरोबर आहे. तर पहा काय म्हटलंय, तर फुल होण्याचा आहे, दिमागात मिरवण्याचा आहे. ठीक आहे, तर सर्व उत्तर या ठिकाणी आलेले आहे. तर पुढीलपैकी कोणता निर्धार कळीच्या मनात नाही? तर पुढीलपैकी कोणता निर्धार कळीच्या मनात नाही आहे? सूर्य होण्याचा. सूर्य होण्याचा निर्धार कळीच्या मनात नाही, बरोबर आहे. कवितेतील कळी म्हणजे कोण असावे? तर हे बघा, हे तुम्हाला कवितेमध्ये कुठेही दिले नाही, परंतु त्याचा भावार्थ किंवा आशय जर पाहिला तर जन्माला येणारी जी मुलगी आहे तिला हे सर्व अधिकार आहे असं कवितेमध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, ऑप्शन नंबर 4.
आणि त्याच्यानंतर सुरू होतो आपलं व्याकरण आणि शब्दसंग्रह. मित्रांनो, व्याकरणामध्ये खूप मेहनत घेतली आहे तुम्ही, शब्दसंग्रहामध्ये मेहनत घेतलेली आहे. काही सेकंदामध्ये तुम्हाला दिसेल आता रिझल्ट काय आहे आपला. ठीक आहे, चला काय म्हणतात पहा, तर योग्य पर्याय वापरून म्हण पूर्ण करायची आहे, बरोबर. तर काय म्हटलंय पहा, देखल्या देवा दंडवत ही म्हण आहे. पहा, योग्य पर्याय वापरून म्हण पूर्ण करा. तर देखल्या देवा दंडवत ऑप्शन नंबर 2, बरोबर आहे. आता इथं तुम्हाला मी सांगितलं होतं साहित्यिक आणि त्यांचे टोपण नाव पाठांतर करून ठेवा, बरोबर आहे. इथं विचारलेलं आहे पहा, तर काय म्हटलंय, आरती प्रभू, ठीक आहे, तर चिंतामण त्र्यंबक खानोलकर ऑप्शन नंबर 3, चिंतामण त्र्यंबक खानोलकर, बरोबर. नेक्स्ट, पुढीलपैकी कोणते पुस्तक पु ल देशपांडे यांनी लिहिलेले नाही, बरोबर आहे. कोणते पुस्तक लिहिलेले नाही हे आपल्याला विचारलेलं आहे, बरोबर आहे. तर बघा मित्रांनो, या प्रश्नाचं जे उत्तर आहे, ठीक आहे, तर बटाट्याचे चार तर तुम्हाला माहीतच आहे, पु ल देशपांडे यांचं जे आहे, बरोबर. ठीक आहे, चला 10व्या नंबरचा प्रश्न बघा मित्रांनो. तर 10वा प्रश्न या ठिकाणी दिसतोय तुम्हाला, ठीक आहे, आकांक्षा घरी गेली वाक्याचा प्रकार कोणता? तर आकांक्षा घरी गेली हा जो वाक्याचा प्रकार आहे तो कोणता आहे? तर इथं लक्षात ठेवा पहा, तर आज्ञार्थी आहे का नाही, विद्यार्थी आहे का नाही, संकेतार्थी आहे का नाही, तर काय येईल, स्वार्थी, बरोबर आहे. काय आहे, स्वार्थी. त्यानंतर पहा 11 नंबरचा, कुणी झाडांच्या फांद्यावर चढले, कुणी झाडाच्या फांद्यावर चढले, यामध्ये विभक्ती ओळखायची आहे. विभक्ती पहा इथं दिसते आपल्याला चाची चे, म्हणजे षष्ठी विभक्ती, ऑप्शन नंबर 3 उत्तर येत आहे, बरोबर. त्यानंतर पहा इक प्रत्यय लावता न येणारा शब्द कोणता? इक म्हणजे समाज, सामाजिक, वाचा वाचिक, बरोबर, धर्म धार्मिक, परंतु आनंद आनंददायी होते, आनंदिक नाही होत, म्हणून राईट आन्सर कोणतं येईल, ऑप्शन नंबर 4, बरोबर आहे. न येणारा म्हटलं होतं ना म्हणून, ठीक आहे. पुढीलपैकी मागणी पत्राचा विषय कोणता? मागणी पत्राचा, तर इथे लक्षात ठेवा ऑप्शन नंबर 4, विद्यार्थी भंडारासाठी स्टेशनरी घेणे म्हणजे काय, मागणी पत्र आहे. ठीक आहे, चला काय म्हटलंय त्यानंतर, अ आ इ ई उ ऊ हे कोणत्या प्रकारचे स्वर आहेत? तर हे सजातीय स्वरांच्या जोड्या आहेत. कोणत्या आहेत? तर सजातीय स्वरांच्या जोड्या आहेत. धरणी या शब्दाचा लघुक्रम ओळखा, बरोबर आहे. ध र नी, लघु लघु गुरु, तर पहा कुठे येते आहे, लघु लघु गुरु, ऑप्शन नंबर 4 अगदी बरोबर. ठीक आहे, त्यानंतर पहा झाकले माणिकचा योग्य अर्थ काय होतो पहा, ठीक आहे, साधा पण गुणी मनुष्य, ऑप्शन नंबर 3 उत्तर येते आहे. येतं मित्रांनो लक्षात. ठीक आहे, त्यानंतर पहा पुढीलपैकी शुद्ध शब्द ओळखायचा आहे, बरोबर आहे. तर शुद्ध शब्द यामध्ये वायुपुत्र, बरोबर आहे, वायुपुत्र चारही ऑप्शन मध्ये आहे, परंतु आपल्याला पाहिजे दोन्ही उकार कशा पाहिजे, ऱ्हस्व पाहिजे, बरोबर आहे. वायुपुत्र ऑप्शन नंबर 2, बरोबर. चला 17 प्रश्न झालेले आहेत. त्यानंतर पहा पुढीलपैकी ठीक आहे, पहा पीडीएफ काढलेली आहे, थोडी एक तिरकस आलेली आहे. पुढीलपैकी वचन नियमाच्या दृष्टीने गटात न बसणारा शब्द कोणता? तर मित्रांनो काय झालेलं आहे या प्रश्नामध्ये, ठीक आहे, प्रश्न क्रमांक लक्षात ठेवा 18 नंबरचा प्रश्न आहे. तर याच्यामध्ये चारही शब्द हे कसे आहे, अनेक वचने दिलेली आहे आणि त्यांनी म्हटलं की गटात न बसणारा शब्द ओळखा. तर आता इथं हा प्रश्न रद्द होऊ शकतो, ठीक आहे, असं मला तरी वाटते, कारण चारही शब्द कसे दिलेले आहे, अनेक वचने दिलेले आहे. एक फुल अनेक फुले, तर इथं फुले दिलेले आहे अनेक वचन.
एक नाला अनेक नाले, नाले हे अनेक वचन दिलेले आहे. एक प्याला अनेक पेले, अनेक वचन दिलेलं आहे, बरोबर आहे. एक भाला अनेक भाले, तर अनेक वचन दिलेलं आहे, बरोबर आहे. तर पहा लक्षात ठेवायचं, तर इथं जास्तीत जास्त आपण पेले हा शब्द जास्त वापरत नाही, त्यामुळे आयोग घेईल तर जास्तीत जास्त हे उत्तर घेऊ शकतो, परंतु हा प्रश्न रद्द व्हायला पाहिजे. ठीक आहे. नेक्स्ट, वाक्यातील क्रियापद जेव्हा कर्माप्रमाणे बदलते तेव्हा कोणता प्रयोग होतो? तर कर्मणी प्रयोग. कर्त्यानुसार बदललं कर्तरी, कर्मानुसार बदललं कर्मणी, आणि कर्ता आणि कर्म दोन्हीनुसार बदलत नसेल तर भावे प्रयोग. ठीक आहे, चल त्यानंतर पहा, तुला हे पुस्तक आवडले का? तुला हे पुस्तक आवडले का या वाक्यात गाळलेल्या जागी कोणते विरामचिन्ह येईल? तुला हे पुस्तक आवडले का क्वेश्चन मार्क, बरोबर आहे, म्हणजे प्रश्नचिन्ह. <coughs> खालीलपैकी संत तुकारामांनी लिहिलेला ग्रंथ कोणता? बरोबर आहे, तर कोणतं? अभंग गाथा, तुकाराम महाराजांची अभंग गाथा, पहा लक्षात ठेवायचं. त्यानंतर पहा, शाळा माते समान आहे या वाक्यात शाळा हे काय आहे? बरोबर आहे, तर शाळा हे मूळ वस्तू आहे आणि माता हे तिने दिलेली उपमा आहे. तर मूळ जो शब्द असतो शाळा, तर तो काय असतो? उपमेय, आणि उपमा देण्यासाठी वापरलेला शब्द उपमान असतो. तर त्यांनी काय म्हटलं, शाळा हे काय आहे? तर शाळा उपमेय आहे, मूळ वस्तू आहे. कडा कडा फोड नव उडव उडू मकिका खडबडवी दिग्गजा दुडव तुडव रवी मालिका, काय आहे? तांडव आहे, राग आहे, बरोबर आहे. काय म्हटलेलं आहे? रौद्र रस, बरोबर आहे. तुला काय पाहिजे, बरोबर आहे. या वाक्यातील काय शब्द कोणत्या प्रकारचे सर्वनाम आहे? तर काय हे अनिश्चित सुद्धा आहे आणि प्रश्नार्थक सुद्धा आहे, परंतु शेवटी जर क्वेश्चन मार्क येत असेल तर त्याला काय म्हणायचं? प्रश्नार्थक. काय म्हणायचं त्याला? प्रश्नार्थक. ऑप्शन नंबर 3 या ठिकाणी उत्तर येईल, बरोबर. नेक्स्ट, माधुरी माझ्या बहिणीची मुलगी आहे या वाक्यात किती नाम आहे? माधुरी माझ्या बहिणीची मुलगी आहे भाऊ, बरोबर आहे. माधुरी एक नाम, बहिणीची दुसरं नाव, मुलगी तिसरं नाम, सामान्य नाम, बरोबर आहे. इथं सुद्धा प्रत्यय लागलाय नाम, बरोबर आहे. इथं विशेष नाम, तर नाम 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 किती आहे पहा? 3. तर एकूण वाक्यामध्ये नाम किती आहे? 3 नाम आहेत, पहा लक्षात घ्या. त्यानंतर विनिताने लाडू खाल्ला, भूतकाळामध्ये वाक्य, साध्या भूतकाळामध्ये, या वाक्याचे अपूर्ण भविष्यकाळ करा. <coughs> विनिता लाडू खाते, बरोबर आहे, साधा वर्तमान काळ. विनिता लाडू खात होती, अपूर्ण भूतकाळ. विनिता लाडू खात आहे, अपूर्ण वर्तमान काळ. विनिता लाडू खात असेल, बरोबर आहे, अपूर्ण भविष्यकाळ, ऑप्शन नंबर 2. ठीक आहे. त्यानंतर स्वभाव प्लस उक्ती, स्वभाव प्लस उक्ती, स्वभाव उक्ती, बरोबर आहे. अ अधिक उ बरोबर ओ तयार होतो, बरोबर आहे, पहा लक्षात ठेवायचं. ठीक आहे. त्यानंतर पहा, हरिहर हे कोणत्या समासाचे उदाहरण आहे? हरी आणि हर कोणता समास?
द्वंद्व, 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 यस, बरोबर आहे. परंतु कोणता? इतरेतर द्वंद्व, बरोबर आहे. तर दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत, त्याला म्हणायचं इतरेतर द्वंद्व, बरोबर. चला, हरी किंवा हरणी, हरी आणि हर, बरोबर. नेक्स्ट, पुढील पैकी जो वर शब्द आहे त्या वर शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता आहे? तर पहा, वर, वर म्हणजे श्रेष्ठ, वरच्या पदावर आहे, श्रेष्ठ पदावर आहे, बरोबर आहे. वर म्हणजे आशीर्वाद देणे, ठीक आहे. त्यानंतर पहा, वर म्हणजे नवरा मुलगा, परंतु जरा, जरा म्हणजे वर होते का? नाही, जरा म्हणजे जर्जर, जरा म्हणजे कमी, बरोबर आहे असं, ठीक आहे. चला, तर राईट आन्सर काय? ऑप्शन नंबर 2. आणि शेवटचा प्रश्न आहे भाऊ तुमचा आजचा, पुढीलपैकी विरुद्धार्थाची योग्य जोडी कोणती? विरुद्धार्थी शब्दाची योग्य जोडी कोणती? भाऊ भ्राता समानार्थी आहे, सूत पुत्र समानार्थी आहे, पहा ऱ्हस्व उकार पुत्र, दीर्घ उकार धागा, ठीक आहे. त्यानंतर पहा काय म्हटलंय, मित्र दोस्त समानार्थी आहे, आपल्याला विरुद्धार्थी योग्य जोडी पाहिजे, तर उत्कर्ष अपकर्ष, ऑप्शन नंबर 4, ठीक आहे मित्रांनो. चला, तर या ठिकाणी तुमचे तिसही प्रश्न या ठिकाणी संपलेले आहे मित्रांनो, बरोबर आहे. आणि आता बघा या ठिकाणी पुढचं जे लेक्चर आहे तर ते लेक्चर राहणार आहे तुमचं या ठिकाणी कशाचं मित्रांनो, लक्षात घ्या कशाचं राहणार आहे, तर या ठिकाणी मॅथमॅटिक्स आणि सायकोलॉजी, तर हे दोन पैकी दोन्ही सब्जेक्ट तुम्हाला या ठिकाणी लगेच मिळणार आहेत, कुठेच जायचं नाही, एका मिनिटात चालू होईल, ठीक आहे. चला नमस्कार मित्रांनो, पहा या ठिकाणी तुम्हाला महत्वाची माहिती सांगतो आहे, हे सर्व तर तुम्हाला मिळतच आहे, पण सोबत लक्षात ठेवायचं उद्यापासून TET, CTET, केंद्र प्रमुख, NET, SET या सर्व बॅचेस चालू होणार आहेत, बरोबर आहे. ऑलरेडी या बॅचेस चालू आहे, नवीन बॅचेस आपण 24 नोव्हेंबर पासून उद्यापासून सुरू करत आहोत मित्रांनो, ठीक आहे. चला ठीक आहे, थांबायचं आहे, thank you.